हाय, Shilpas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण आवळ्यापासून मोरावळा बनवणार आहोत, तोही एकदम झटपट. तर चला बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे आवळे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेत. याला आपण किसून घेऊयात. आवळ्याची बी न किसता पूर्ण आवळा किसून घ्यायचा आणि बी काढून टाकायची. ते इथे मी सगळे आवळे किसून घेते. अर्धा किलो आवळे किसून झालेले आहेत, पाहू शकताय. आता याला आपण बाजूला ठेवूयात. गॅसवर मी इथे एक पॅन ठेवला, यामध्ये मी हे किसलेले आवळे टाकते. त्यातच अर्धा किलो गूळ टाकत आहे. जेवढा आपण आवळा वापरलेला आहे तेवढाच गूळ देखील वापरायचा आहे. गुळाला पण मी बारीक असं कापून घेतलेलं आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही किसून देखील वापरू शकता. आता या आवळ्याला आपल्याला गुळामध्ये शिजवून घ्यायचं आहे. स्लो गॅसवर मी याला शिजवत आहे. तुम्ही पाहू शकता इथे गुळाचं पूर्ण पाणी झालेलं आहे. याला अधूनमधून हलवत राहायचं. हे पहा, यामधलं पाणी आटलेलं आहे. पाणी एकदमच आटवायचं नाहीये, म्हणजे पूर्ण हे आवळ्याचं मिश्रण कोरडं करायचं नाही, नाहीतर मग ते जेव्हा थंड होईल तेव्हा ते जास्तच घट्ट होईल. थोडासा पाक राहू द्यायचा त्याच्यामध्ये. आणि मी यातच वेलचीची पूड टाकलेली आहे, ती देखील यामध्ये मिक्स केली. मी गॅस बंद केलेला आहे. तयार झाला आहे इथे आपला किसलेल्या आवळ्यांचा मोरावळा. त्याला आपण एका हवाबंद डब्यामध्ये काढूयात. इथे काचेच्या डब्यामध्ये मी हा मोरावळा काढलेला आहे आणि काचेच्याच बरणीमध्ये याला काढायचं आहे. तुम्हाला हा मी बनवलेला मोरावळा कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा, स्वतःची काळजी देखील घ्यायला विसरू नका.